नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण आलेलो आहोत मांढरा देवी येथे काळूआईच्या दर्शनाला. हे मारी हे मेरी माता नाही, मरी माता लक्ष्मी माता मंदिर, गाडीवान बाबा. हे बघा, मला ना दम लागलाय. पायऱ्या एवढे चढून आली ना, जास्त पायऱ्या नाही पण तरी पण आहे ना, मला चढायची सवय नाही पायऱ्या, खूप दम लागला. हा आपला मंदिराचा परिसर. मी पहिल्यांदाच आले
मी तुम्हाला सांगतो, सातच्या दरम्यान असेल, दोन हजार पाच सहाच्या दरम्यान.
काळूआईच्या दर्शनाला. मांढर देव देवस्थान, आई काळूआई. ते एंट्री इथून हे बघा, पौर्णिमेला यात्रा असते. चला चला, ते कुठे गेले झरेकर?
आतमध्ये
हो ना, आतमध्ये अलाउड नाही, मग बाहेर ठेवावं लागेल ना आपल्याला.
आतमध्ये
आतमध्ये अलाउड नाही. तर आपण हे मंदिराच्या बाहेरचाच परिसर दाखवते, आतमध्ये अलाउड नाही मोबाईलला घेऊन जाणं
मांढरा देवस्थान, मांढरा देव आहे, अलाउड आहे ना?
नाही बोलतात.
हे हे दाखव,
हां,
हे काय काय मंदिर आहे, कळस कळस
मंदिर, मंदिरचा कलश. हे कसलं आहे?
मांढरा देवी काळूबाई.
बेलाचं झाड आहे का काय आहे?
नाही नाही, उंबराच आहे.
एवढं मोठं कसलं झाड आहे काय माहीत. उंबराचं नाही, उंबराचं पण नाही, उंबरचं पण नाही, मोठं झाड आहे. आता हे आतमध्ये नाही घेऊन जायचं का मोबाईल? बघू.
बोलले तर हे काळूबाई.
हे आई पहिल्यांदा आले आईच्या दर्शनाला. रक्षण कर माता, कल्याण कर. जेवढे सर्वजण बघतायत सर्वांना दर्शन दे माता, तुझं सगळ्यांचं कल्याण कर. आई काळू आई कृपा कर, तुझ्या आशीर्वाद सगळ्या लेकरबाळांना भेटू दे. आई काळू आई माता नमः. सारखा बाजूला आलोय आपण मंदिरात, बघूया देवीचं दर्शन होत आहे का, मोबाईलमध्ये घेऊन देत आहेत का? बंद करायला सांगतायत मोबाईल, बंद करते. मिनटं फक्त थोडंसं दाखवते.
देवीचं थोडंसं मुख तुम्हाला दाखवते आणि मग बंद करते. हे बघा काळूआईचा चेहरा, मांढर देवीचे मांढर देवीची काळूआई. हे बघा, हे बघा आईचा चेहरा. आईचं दर्शन घ्या सगळ्यांनी. आई आशीर्वाद दे, सगळ्या लेकराबाळांना आशीर्वाद दे. आई मांढरची काळूआई नमा, कृपा कर माता, कृपा कर. असं दरवर्षी आनंदात दर्शन घेऊन हेच कृपा कर.